पालकांबरोबर मुलं कुठेही बाहेर गेली की त्यांच्या लहानशा आवाजात दिसतील त्या गोष्टींचे हट्ट सुरू करतात. मग कधी त्यामध्ये आई मला हे चॉकलेट घेऊन देना ते बाबा मला हा खेळ घेऊन द्या इथपर्यंत कोणत्याही वस्तूंची मागणी मुलांकडून केली जाते. अशा त्यांचा एखादा हट्ट पुरवला नाही, त्यांनी जे काही सांगितलं ते दिलं नाही की ती भोकांड पसरतात किंवा चिडचिड करतात. पण आता एखाद्या चिमुकल्याने नुसताच मला काहीतरी दे ना, मला काहीतरी दे असा जप सुरू ठेवला तर तुम्ही काय कराल? संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अशाच एका हट्टाचा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. इंस्टाग्रामवर शिवन्या अंडरस्कोर बोराडे नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. नेमकं यात काय आहे ते पाहूयात. सुरुवातीला काळ्या रंगाचा टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेली एक चिमुकली मुलगी अगदी कावऱ्या बावऱ्या आवाजात मला काहीतरी हवंय असं म्हणत फ्रीज जवळ जाते. त्यामधील सगळ्या गोष्टींकडे बघूनही पुन्हा तसेच प्रश्नार्थक वाक्य उच्चारत आईकडे मागणी करत राहते. तिच्या या प्रश्नावर व्हिडिओ शूट करणारी तिची आई तिला विचारते, तुला काय हवंय, खजूर खायचंय का, असे फ्रीजमधील एक पिशवी उचलून विचारते, तरी ती चिमुकली नाही म्हणते. नंतर ती लहान मुलगी ओट्याजवळ जाऊन आईला मला काहीतरी खायला बनवून दे, पण नेमकं काय ते सांगत नाही. त्यामुळे अगं पण काय बनवून देऊ तुला, काहीतरी म्हणजे नेमकं काय असतं असा उलट प्रश्न केल्यावर ती चिमुकली मात्र खूपच कावरीबावरी होते. चिडचिड करून पुन्हा पुन्हा एकच मागणी करीत राहते. शेवटी आई तिला वेगवेगळ्या पदार्थांची नावं घेऊन हे देऊ का ते देऊ का असं विचारते, मात्र त्यातून देखील काही साध्य होत नाही. व्हिडिओच्या शेवटी देना देना मला काहीतरी देना असं म्हणत ती चिमुकली आरडाओरडा करून जवळपास भोकांड पसरते एवढंच दिसतं. अत्यंत मजेशीर वाटणाऱ्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्यात. काहीतरी हवंय पण नेमकं काय हवंय ते सांगतच नाहीये ते, अशी प्रतिक्रिया एकाने लिहिली आहे. असं तर मोठ्यांचं सुद्धा होतं अशी प्रतिक्रिया दुसऱ्याने लिहिली आहे. तिला बाहेर जायचंय, मुलांना असं सांगता येत नाही नीट, असं तिसऱ्याने लिहिलंय. चौथ्याने सेम टू सेम माझी मुलगी सुद्धा असंच करत असते असं म्हटलंय. शेवटी पाचव्याने तिला दोन फटके द्या म्हणजे पोट भरेल अशी मिश्किल प्रतिक्रिया लिहिली आहे.
काय हवं होतं तुला? काय काहीतरी पाहिजे तुला?
डेट्स.
काय पाहिजे? हे हे हवं.
हे हवंय.
काहीतरी म्हणजे काय पाहिजे खुशी? हे काजू देऊ? काजू, बदाम, पिस्ता? काय बनवू? काहीतरी काय असतं खुशी? काहीतरी काय पाहिजे? काहीतरी काय पाहिजे खुशी तुला मगापासून?
मला काहीतरी दे.
अगं काहीतरी काय देऊ बाळा तुला? बिस्किट देऊ का तुला? ड्रायफ्रुट्स देऊ का? फ्रुट्स देऊ का? मग
काय काय देऊ?
एवढे सगळ्या व्हरायटीज तुला सांगितलं, एवढं एवढं आहे आपल्याकडे. अजून ज्यूस पण नको. मग काय हवंय बाळा तुला?
देऊ का?
जेवायला देऊ का? बनाना देऊ? ऍपल, ग्रेप्स? मग काय पाहिजे तुला?
मला काहीतरी पाहिजे.